संघटनेचा राज्य सरकार एवढे आम्हाला वेतन संघटनेचा शिस्त आवेदन पद्धत रद्द, कामगार कृती संघटनेचा.
एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांची सोडवणूक होत नसल्यामुळे अनेक कर्मचारी संघटनांनी एकत्र येत तीन सप्टेंबरपासून राज्यभरात आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे आजपासून पुणे विभागातील सर्व आगारात एस टी कर्मचाऱ्यांकडून महायुती सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे.
जय शिवराय. आज महाराष्ट्र राज्यामध्ये कृती समितीच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन प्रत्येक आगारामध्ये राज्यभर चालू आहे. मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व जनतेची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावरती आज या धरणे आंदोलन चालू असल्यामुळं त्यांना काही बा समजा त्रास होत असेल, त्रास झाला असेल, त्याबद्दल मी सर्व प्रवाशांची, प्रवासी हे आमचं दैवत आहे, त्यामुळे त्यांची सर्वांची मी सर्वप्रथम माफी मागतो. पण आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांकडं महाराष्ट्र राज्यातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने व कृती समितीच्या वतीने एक आम्ही मागणं मागत आहोत की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच आमचंही वेतन व्हावं, ही एक आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि गणेशाला मी विनंती क गणेशाला प्रार्थना करतो की गणेशाने त्या या सर्व आपल्या राज्य सरकार सरकारमधील मंत्रिमंडळामधील सर्वांना सद्बुद्धी द्यावी व आमची ही प्रमुख जी मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन व्हावं, ती मागणी लवकरात लवकर मान्य करावी, हीच मी महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या व महाराष्ट्र राज्यातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने व कृती समितीच्या वतीने मागणी आणि मा मांडत आहोत. नाही तर प्रवासी जनतेला काही काही प्रमाणामध्ये याला सामोरं जावं लागेल, ही लालपरी बंद असल्यामुळे, त्याबद्दल तर आम्ही सर्व जनतेची माफी मागत आहोत, दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण आमची मागणी सरकारने मान्य करावी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी इतकं वेतन आम्हाला करावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे.
आत्ताच एक मेसेज आलाय मोबाईलवर, बाबा मुख्यमंत्री तुमचे जिम्मेदारी संध्याकाळी चर्चा करणार आहे.
लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती तोडगा काढून सर्वांना आम्हाला एक गोड बातमी द्यावी आणि प्रवासी जनतेला पण त्यांच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
जय शिवराय. आज कृती संघटनेने जी मीटिंग झाली त्या मीटिंगच्या अनुसाराने आज आमचं धरणं आंदोलन जाहीर झालेले आहे. धरणं आंदोलनाचा प्रभाव पाहताय तुम्ही महाराष्ट्रात संपूर्ण जवळजवळ मला वाटतं सत्तर ते ऐंशी टक्के डेपो बंद आहेत. सुरुवातीला गडचिरोली, मराठवाडा, बारामती, स्वारगेट, शिवाजीनगर इथले शंभर टक्के डेपो बंद आहेत. कृती संघटनेतर्फे मी सर्व कर्मचाऱ्यांचे प्रथम अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी करतो का पोट पाण्याचा विचार करून कर्मचाऱ्यांनी जी सं संघटनेला किंवा कर्मचाऱ्यांना साथ दिली त्याचा परिणाम असा झाला, सरकार दरबारी त्याची दखल घेतली. तातडीने उदय सामंत आणि मुख्यमंत्री साहेबांनी आपली बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये पण काहीतरी सकारात्मक निर्णय होतील, शंभर टक्के होतील. कारण गणपती रायाला नाराज करून आम्हाला आमचा संसार सुखी नाही करायचा. गणेश गणेशजीला जाणारे कोकणात जे भाविक आहेत त्यांची आम्हाला नाराजी ओढवायची नाही. तरी मी मुख्यमंत्री साहेबांना आणि उदय सामंतला पण विनंती साहेबांना पण विनंती करतो, साहेब याच्यातून तोडगा काढा. तोडगा असा काढा का जेणेकरून मध्यस्थी निघाले पाहिजे, लोक पण खुश झाले पाहिजे, प्रवासी पण खुश झाले पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी जे लाडकी बहीण योजना वगैरे यांना जे सकारात्मक वा वागणूक दिली, त्याचप्रमाणे लाडका एस टीवाला जो कंडक्टर ड्रायव्हर चोवीस तास एस टीमध्ये मरमर काम करतो, ज्या ज्या एस टीमध्ये तो रात्रीचा झोपतो, रात्रीचा दिवस रात्र करतो, कधी कधी शिळा तुकड्यावर पण जगत असतो, असा आमचा ड्रायव्हर कंडक्टर राहत असतो. त्याच्यावर पण वे शिस्त वेतन आयोगात अशी पद्धती आणली का शंभर प्रवासी जरी असला, एक जरी राहिला तरी त्याच्यावर तुम्ही कारवाईचा बडगा उगारता. ही कुठेतरी थांबलं पाहिजे. या मनातून कर्मचाऱ्यांचा भरपूर असंतोष आहे. या असंतोषाचा निर्णय झाल्यामुळं किंवा तडी हे झाल्यामुळे त्यातून निर्णय झालेला आहे. तरी याचा चुकीचा अर्थ का काढू नये. मायबाप जनतेने सुद्धा आमच्यावर प्रेम कर केलेले प्रेम करत राहावं आणि आमचा सहिष्णुतेने विचार करावा. का एस टी कर्मचाऱ्याला खरोखरच खूप वेतनसुद्धा कमी आहे, त्राससुद्धा खूप आहे, त्यातून निर्णय घ्यावा हीच माझी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.